आई बाप माझ्याकडे काय लक्ष द्यायना, काय माझं लग्न करीना. आयला मला हातानेच कार्यक्रम करायला लागतो. काय नो, जाऊ दे, हातानेच कार्यक्रम करतो. चालेल.
सावळ्या सारखा बाथरूम मध्ये पळतो, काय करतोय काय माहिती? आता मापाव चालायचा, आता ना कार्यक्रम चालायचा आता. सावळ्या, सावळ्या हो.
हा बाबा.
झालं नाही का अजून?
नाही नाही, थांबा.
हा?
का बाबा?
सारखा बाथरूम मध्ये पळतोय, बाथरूम मध्ये पळतोय, काय तू तुझे काय नखरे चालू आहे?
जुलाब झालं बाबा मला.
हा?
जुलाब.
जुलाब?
हा.
मला तर काय जुलाबाचा आवाज नाही आला, दुसराच आवाज येत होता.
नाही नाही, जुलाबाचा आवाज येतो. हा, जुलाबाचा.
जिथे हे क- क- काय पडलं डवळं खाली?
ये- ये- जुलाबाचं पांढरं पांढरं पडलं ते.
पांढरं पांढरं पडलं का?
हा.
आईला कनी भाऊ, तू अपार हात टेकले हात.
हा?
अरे सूक्ष्म आला चला सूक्ष्म.
काय नाही, काय नाही, हे ह्या हे.
थांब. लकनी भाऊ.
ये बघ, ये बघ. जुलाब झालं बाबा मला लय. कुठं पांढरे पांढरे? हा.
सावळ्या, तुझ्या पुढे हात जोडले आता.
नाही नाही.
तुझी बॉडी कशी होती? ये हा कारखाना का मग चालू केलाय तो?
बाबा, हे सांगू का?
हम्म.
तुम्ही माझं लग्न करा ना.
अरे लई येतो तू या गावात त्या गावाला, तुला पोर पाहायला.
मला कोणती तरी पोरगी बघा.
अरे तू जे तेच नवर देऊन आपस करता, काय करू मी?
माझं तुम्ही सांगा, मी काय करू मग?
हम्म?
हा.
तुला आहे ना, तुला आता तसं नाही.
हा.
तुला रोज पाचशे रुपये दे जाईन.
हा.
जा जाय माझ्या मारायला.
असं ना?
हा.
आ, बाबा.
अरे या असं काय करतो इथे?
पाचशे रुपये देणार ना?
हा?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये हाऊस तू.
हाऊस ना?
हा.
आ, मजा.
ये हा येड्या पण सोडू दे पण.
हा हा तिळ-
ये दुखत नाही का? हे दुखत नाही.
लय दुखत, काय सांगू कोणाला?
त्या आईचा मूर्ख चाल.
हा.
तुझ्याला सांगा लागत आहे.
आ- आई मला पाचशे रुपये देणार, मज्जाच मज्जा. आहा, आहा, आ, आ.
आता उड्या हाणतो का काय करतो?
काय नाही, काय नाही.
त्याच्याला सांगायला लागत. वय जाय घरात वय.
दात कर.
ए आवता सा इकडे.
काहून एवढं सुटली
काय म्हणे एवढा सुटलं तुला जर सांगितलं ना मला टेन्शन आलं टेन्शन.
हम्म.
पोराची हकीकत हकीकत पाहून पोराची.
तुम्हाला का चालं आता टेन्शन? काय
आता तु- तुला एवढं सांगायला लागतं का काय?
आता त्याची कोणची हकीकत पाहिलं तुम्हाला टेन्शन आलं?
अगं बाथरूम मध्ये गेलो होतो, पण सारखं म्हणलं बाथरूम मध्ये काला पळत आहे.
हम्म. बर. हम्म.
तुला सांगतो बाथरूम मध्ये गेलं मी खिडकी वाटा पाहिलं, तिथं वेगळा दणका चालू,
हम्म. हम्म. म्हणजे
दणका चालू दुसराच आज हाताचा.
काय हो? या पोराचा?
हा आता ती- तिची काय चूक आहे? तिचं वय झालंय किती, त्याला हौस तसं का जीवाला?
अहो सगळं झालं त्याच्यावाले हाऊस मौस सगळं, पण मग जाऊ द्या ना मरू द्या, तो हाताचा दानका पार वाढला, पण कोणी हम्म, पोरींचं घरानं नाही ना घरी येऊ राहिलं.
अगं आवदा सा तुला म्हणलो तुझ्या भावाची पोर त्याला करून आण.
रिकामी नाही मी करून आणायला.
हा करून आण म्हणलो, मग तिचं मग समाधान झालं असतं. ती तिला सोडून आणि प- पाहती माझ्या.
काय दे काय बाई तुमचं पोर देखना दिवाण भीती वठवा. तुम्हाला माहिती ना माई बावजाई किती चढेल जाण्याची, ती काय बोलली माहिती ना तुम्हाला?
का काय बोलली होती?
हा म्हणे बाई एवढं एवढंच पोर आहे म्हणे, ग- गजरा ताईंचं म्हणे, हा जर पोरात जर एवढं आहे म्हणे तर त्याची नुन्नी सुद्धा एवढीच असेल म्हणे.
त्या नुन्नीचं काय करायचं तिला पोर झालं.
म्हणजे नुन्नीचं काय करायचं म्हणजे?
अरे तुला खोल पाणी घुसत बाबा. बरं मी काय तो जाऊ दे आता, तिथं नाहीच म्हणती ना, पाव पाचशे रुपये दे.
अहो जरी नुन्नी पाहून कोणी लग्न करीत नसलं पण नुन्नी तर पाहिजे का नाही?
मी काय होतं ते सोड, पाचशे दे.
का आला
देतो त्याला काय दहा ठेवू आता मोकळा करू तुझून.
आड्यावण्यात या पोराला
हा मोकळा करायला. हा अरे मग आपण नाही नेणार मग कोण नेणार आहे?
आपण त्याला घेऊन जायचं आड्यावर.
हा आपण नाही नेणार मग त्याला नेणार कोण आहे?
काय बाई तमाशा झाला बाई.
हा का त्याला लोक नेणार आहे का?
हम्म मग जा तुमच्याजवळ पैसे असले ते घेऊन आणा मोकळा करून.
पैसे तर नाही माग, पैसे आहेत तर मी काय तुला म्हणलो असतो.
तुम्ही जा आणि तुम्ही त्या त्याला न्या जा.
मा- मला काय करायचं आहे पण मग त्याला आणतो ना रे ते, असं मला नाही ते हाल देखू एवढी.
नाही मग आता तुम्हाला बी तिकडे जर पाहिलंच आलं काय पसंत.
बाबा बाबा मी कसा दिसतो आता?
हं? नाही आता काय
आहे का नाही? द्या बरं पाचशे रुपये आता.
ऐक ऐक,
द्या मला पाचशे रुपये आता.
अरे तुला कुठे ते वो- तुला माहिती का कुठे तुला नेऊ घाल लागेल मला तिथे.
बाई
पाचशे घेते काढून ना तुझ्या ढुंगणाला आता मारू काढून देते.
नाही माझा मित्र आहे ना कापस्या, माझा मित्र आहे तो नाही घेऊन जाईन मला.
कोणता? नाही रे कापशा नाही, कापशामध्ये जाईन तुला बाहेर ठेवतो तू, तुला नाही आला कापशे त्यापेक्षा ना मला स्वतः यावं लागल.
हा का? असं करते का?
हा तुला स्वतः मी ना ठरवून देईन. तू ते- मी मी बस देते का काय मग पैसे?
चला आता आता चला ना आता आता
हाय रे बापन, हाय रे पोर्या.
मा
आई आई दे ना पाचशे रुपये.
वा. हम्म. काल लाज आहे का तो बापाच्या?
बाबा मला घेऊन जाणार आहे.
तर नाही अंडाला लाज, पण तो आता अंडाला पाहिजे का नाही?
बाबा आई काय म्हणतो बघा ना बाबा बाबा.
हा खुशाल बाय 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 बाईक घेऊन चालले पोऱ्याला आणि पाचशे रुपये माग मागा ते.
मग त्याला काय होतं मग आता काय पोराचं हाऊस कोण करणार आहे? लोक
हम्म
मग एक तर माझं लग्न करून द्याय ना, तर हौसा पूर्ण करून द्यायचा.
करते काय? त्या टायमाला काढायची लय हौस होती तुला, लय काढायची हौस.
हा. हा.
तेव्हाच म्हणलो याला.
म्हणजे हा लवकर काढल्या ए बाबा,
ए गजरे,
हा.
तो बाप तुझीवाली हाऊस करू करायला चाललाय ना त्याच्या कमाग.
ए आवता सा इकडं पाय ना, तिचं लक्ष कुठं आहे पांगत आहे. मी काय होतो, आता हा पर्याय आलाय क्वा- वयात, यांना या खांद्यापुढची जर तारीख टिपायला लावली तर किती फरवड होईल आपल्या भोवती.
हम्म. हम्म. कोण आपल्या भोवती नाही, तुमच्या भोवती, तुमच्या भोवती हाय मी आई त्याच्यावाली, पण माय ना तुमच्या दोघांच्या पुढे डोकं बंद पडलंय बाई.
हा का बरं तुझी जाय नाही का? हा मी काय होतो, ती तर तारीख टिपण्यापेक्षा लोकांच्या घराने घरी आणण्यापेक्षा ना या हप्त्याला पाचशे गेले ना, महिन्याला दोन हजार जातील. पण
कामाला पाठवा ना मग. हा बोकिंदळ काला माजून तुला एवढा
जाय ना, जाय ना, जाय ना.
बाबा.
सारखा बाथरूम मध्ये पळायला, हा काय तमाशा आहे असा?
हं?
हा
बाबा
आता त्याला आहे ना, अरे थांबाय, काय नाही मग गप.
आई काय म्हणते?
बघा मी काय होतो, ती त्याला आहे ना, बरं मी काय होतो, तुला जर तिथं नेलं मग उद्यापासून गावठी हाताखाली कामाला जाशील ना?
काय बाई याला चव आली चव.
हा जाईन बाबा, तुम्ही म्हणून ते काम करेन मी.
सातशे रुपये हाजरी.
हा मी जाईन काय.
हा मग तुला जरी हप्त्याला नाही जायचे रे, आणि मायरे जा जाऊ नको, कपडे काढून मारे त्याच्या बाहेर दिलं सोपं नाही एवढं.
हा हा चालेल. हो
हो लय बेकार.
भोंगळ घरी पाठवतील म्हणशील लहान पोरे, लहान पोर समजून घरी भोंगळ पाठवतील.
हा हा
बाबा चला ना.
मी काय होतो, तिथे गेलो आणि माझा बाप आहे म्हणून म्हणू नको, माझा मित्र आहे.
हा काय म्हणू मग? हा माझे मित्र आहे.
हं? हा नाही तर असा मग द्यायला असा बाप लागतोय पोराला घेऊन जाणार. पण तुला सांगतोय आबळा खाली असाच मी एक एक बाप जन्मेले
हा
हम्म हम्म.
का पोराची हाऊस करायला काय हो करती
हा बाबा
हा ती तोंड बस तवा काढायचं आम्हाला लय हाऊस.
बाबा
तुमची आरती इकून जाताना करू बाप लेकांची का तिकून आल्यावर करू
हं?
बाबा
हं.
आरती?
चला ना.
अरे भाऊ तुझ्या वेळेस तिच्या आईला हिनं यावं सर, मला झोप नाही होऊन देईल, मला पोर पाहिजे पोर पाहिजे पोर पाहिजे.
हम्म
आता मी आहे ना पोर तुमचा,
हं?
हम्म
माझं माझा पुरायचे का नाही आता?
आणि ते काय
हम्म
हा
झालं, तू ना तू नेऊ गिरण होतं,
हा
हम्म
ते गिरणाच्या टायमाला मी गेलो, तू झाला तर काय सांगायचं वीस पत्ती घेऊ का मग?
हम्म.
चल चल, लय उड्या नको मारू तिथे, तिथे दमपूरला पाहिजे दमान चल.
बाबा चला. बाबा बाबा आई, बाबा बाबा बाबा.
काय बाई चव आली चौकून दोघांना बी. हं? बाप एकपट, बाप एकपट आणि पोऱ्या दुप्पट. वा रे वा तमाशा. पोऱ्याला कुणी बाप नाही का? हं? कुशालबाई बाईक घेऊन चाललाय म्हणजे बाप किती सज्ञान म्हणायचं आणि पोऱ्या त्याच्या डबल किती सज्ञान. हम्म? कोणाची तारीख टिपायला लावीन पोऱ्या म्हणून काय तर म्हणे बाथरूम मध्ये साटासट चालू होतं. पाय बाई तमाशा. न्याय कुठं न्या बाई, मरू द्या आपण घ्यावा झोपून. यांच्या काही नादी लागावं गाबाळांच्या. चल बाई.
तो गाळ होता, गाळामधून मी आलो, पण आता मला गरज होती याची, त्या पाहुण्या तेव्हा मी आलो होतो, त्याच्यामुळं आता त्यांच्या घरी आलो आहे. लय दिवसानं आलो वा इडं त्यांच्या घरी, पाहुण्याच्या घरी. घरी आहे का नाही कोणी कोणाला माहिती आहे बुवा. दारही लायला दिसतं का आलो का नाही घरी कोणाला माहिती. हां, तर काय करावं, कोणी तर माणसं नाही इडं. हं?
अहो गप बसा ना बाई, तुम्हाला काय कवा बी मूडच येतोय.
मूड नाही येत मला, मी आता चालू आहे.
गप बसा हो, गप बसा, मला झोपू दे.
हं? असं मग झोपू का मी?
हम्म. तुम्हाला म्हणले ना मला मूड नाही बाई, पण तुम्ही तर केल्याशिवाय राहतच नाही येडी.
आता मी आलोय. हं?
आह.
अरे थांब थोडं टाईम.
तुमचं या काही एवढं कसं काय मोठं झालं बाई?
हा तसं अरे मी त्याच आशेनं आलो,
आ ऐका आ ऐका बापरे, बास ना.
नाही तर मग याचं काही कारण नव्हतं मी आज त्याच्याकरताच आलो रे, त्याच्याकरता. अरे रे रे
ऐका आ आ आ आ
थांब आता थोडं राहिलं, थांब थांब थांब, दम काढ बुवा, तू निशी का गती.
आ बास ना.
हं? थांबा थोडं राहिलं, थांब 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 थांब
आ ऐका बास.
आता. हम्म. अरे बाबू लय निभार काम झालं भाऊ आता. यायला मावला फार हेच गेलो भाऊ, मला लय आळस आलता पण फारच गेला जा टाकला मला. हं? मला कामही झालं. आता काय करावं, आता घरी कोणी नाही, आता जायला पाहिजे मग, आता जायला पाहिजे ना हो. जातो आता गाड्या. आपलं काम लय भारी केलं, मला आवडत होती.
बाबा लय खुश झालो मी आज.
हा आता नाही का वळवळ कर, चाल.
हा आईला मजा मजा आज बाबा परत कधी जायचं आता?
तू मादर तुला हप्त्याला नेतो, मोकळा निचराच करतो तो फार निचराच.
आहे का नाही? मजा आली पण बाबा ती बाई लय उंच होती बघा.
हा हा पण झालं ना मग
हा मजा झाली पण काय सांगा.
काम झालं ना, बाकी जाऊ दे केवढी
ते म्हणे चायला माणूस एवढा एवढा आहे पण करंटच दिला मला म्हणे.
हम्म. काय का <laughs> पर गाम पडलं पडशील तरी म्हणलो पिऊ नको, तिच्या आईला पेल्याशिवाय मध्ये घुसत नाही तू.
हा, असे म्हटले बुवा. हा बाबा पण मजा आली, पण काय सांगा
हा मजा येणारच म्हणे. आता तुला एकटं जा जाऊ नको, चल आता चल तू तुझ्या इकडे चल.
ऐक नाही तु- तुम्हालाच घेऊन जाणार बाबा. हा
गजरे
यात मजा आली.
आता कवर उड्या हाणतो आता, चल. गजरे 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 ए आव तसा उठ.
हा काय हो
आह.
पोरलेच ना काय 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 केलं कसं केलं
तुमच्या तुम्हाला लाज नाही, तुम्ही विचारा.
काय
मी ते उद्योग करायला रिकामी नाही.
सांग तुझ्याला सांग.
आय I I बाबाने मला लय मोकळं केलंय.
हम्म. लाज वाटते का तुला सांगू राहिला कुशात लाज नसल्यासारखं.
होय
तो एक पट माजेल आणि तू दुप्पट माजेल.
बाबा
हम्म.
मी काय केलं मी काय केलं काय केलं मी? बरं मी काय होतो आता तू जाय बाहेर.
मी जाऊ का? मी जातो आता बाहेर. हा पण बाबा परत कधी जायचं?
मागा ते ते तो पाहिलं ना मला अवसर तुझा आता.
हा बाय जाऊ ना परत नाही ना बाबा.
अरे जर आपल्याला तुला निसरा तुला डायरेक्ट.
हा येतो बाबा.
हा ये.
हा, आई येतो मी.
बरं मी काय म्हणतो मोकळा केला तो पण मला अवसर ना.
काय याला चव आली चौकून म्हणजे हम्म.
मी काय म्हणतो तू केला मोकळा तर मला कधी मोकळा करतो?
म्हणजे अजून पाच मिनिटं झाली नाही मोकळे होऊन गेले आणि काय चावळा त्या तुम्ही, डोक्यात फरक पडला काय तुमच्या?
मला पाच मिनिटं म्हणजे हा
मग इतक्यात तुम्ही कार्यक्रम करून नाही गेले आत्ता?
कधी मी? अरे मी येऊन राहिलो चुकून अजून.
तुम्ही काय चुत्यात काढायचे धंदे करू राहिले, मा इकडं तोंड होतं. तुम्ही म्हणे काय रे, मी म्हणलं झोपले, लय डोकं हात पाय दुखू राहिले.
अरे मी आत्ताच आलोय.
तर तुम्ही म्हणे मला लय मूड आला.
सावळं विचार.
म्हणलं करा तुम्हाला काय करायचं बाई मला.
अरे सावळं विचार, मी आत्ताच आलो इतक्यात.
बाई मग कार्यक्रम कोणा करून गेले?
तुला एवढं कळलं नाही
मी तोंडच या अंग केलं नाही. म्हणे तू काय लोड नको घेऊ, तुझी तब्येत बरी नाही तर माई मी करतो, तुम्हीच म्हणले मला.
गजरे? मी काय तुला फोन करीन मग? मला कधी उलट करता आलं का आजपर्यंत?
काय माहिती तुम्ही उलट केलं का सुईचं केलं काय माहिती बाई.
मी केलं का आजपर्यंत कधी? नक्की काय केलं तो मला सांग.
अहो तुम्ही कार्यक्रम करून गेले, तुम्ही काय चावळू राहिले असं?
अगं नाही गजरे, नाही सांगतो तुला मी.
बाई मग का मला काय स्वप्नच पडलं तर काय काय बाई, स्वप्न पडलं तर काय काय.
स्वप्न झालं का?
हम्म.
वय आंघोळ बिंघोळ कर वय.
का बरं?
स्वप्नामध्ये सगळं आंघोळ झालं असं तो वय.
मा जाऊ द्या अंगवल्ल वाहू द्या, तुम्ही गण चांगल्या ठिकाणावरून जाऊन आले, तुम्ही दोघांनी बुचकाळायचं ना बाहेर जाऊन.
नाही मी नाही त्यालाच पाठवलं होतं.
हम्म. धन्य बाय.
चल चल तू चल.
हम्म.
यायला का नाही गजरे, अरे कोण येत कोण जाते पाहायचं का का- का गेलं कोणी चान्स हाणू मध्ये
चांगला पोऱ्या काढून ठुला बाय. स्वप्न पडलं होतं बाबा, कायला कोणी यायला बसले मग. तुम्ही नव्हते ना फिक्स ना एकदम?
नाही ना फिक्स म्हणजे
हा, मग जाऊ दे, स्वप्नच पडलं असेल मग, बाद झाला मला.
बस झालं बस.
चल.
चला बाय.
पण स्वप्नात पडला ना पण ना की.
स्वप्नच पडलं व बाई.
इकडं खाली काय डवळं बिवळं पडेल काय? तसं तर काय नाही मला दिसत.
काय डोक्यात फरक पडला बाई या भावाच्या. पोर एक पट दोन बाप दुप्पट.